तर मित्रांनो, उत्पन्नासाठी म्हणजेच दाण्यासाठी किंवा मुरघास बनवण्यासाठी आपण जे मका पीक घेतो या मका पिकामध्ये मुख्यतः आपल्याला तीन प्रकारचे व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. पहिलं आहे खत व्यवस्थापन, दुसरं आहे कीड व्यवस्थापन आणि तिसरं आहे तण व्यवस्थापन. खत व्यवस्थापन आणि कीड व्यवस्थापनावरती आपला ऑलरेडी व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ज्याची की लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा प्लेलिस्ट सेक्शनला मका पीक व्यवस्थापन इथे जाऊन तुम्ही ती पाहू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मका पिकातील तण व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायचं आहे. मित्रांनो, मका पिकाच्या चांगल्या उत्पन्नासाठी आपलं ते तण नियंत्रण करणं फार गरजेचं आहे. या व्हिडिओमार्फत आपण पाहूयात मकातील अशी जबरदस्त तणनाशकं ज्यांचा की वापर करून आपण तणांचा इथं संपूर्ण नायनाट करू शकतो. याआधी मका पिकाच्या तण नियंत्रणासाठी आपण फक्त इथं टुपोडीचाच वापर करायचो. मग काय होतं, टुपोडीने ते सर्व प्रकारचे तण तिथं जात नाही, सोबतच तुपोडीचा थोडाफार इफेक्ट आपल्या मका पिकावर पण दिसून येतो, ज्यामुळे की आपल्याला आपल्या उत्पन्नामध्ये तिथं थोडंफार कॉम्प्रोमाइज करावं लागतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तिथं टुपोडीचा वापर करणार नाही आहोत. आपण असे मका स्पेशल तणनाशक बघणार आहोत जे की स्पेशल फक्त मका पिकासाठी बनलेले आहेत. जसं की तुम्ही ऐकलं असेल कपाशीचं स्पेशल तणनाशक, गहू स्पेशल तणनाशक, ऊस स्पेशल तणनाशक, कांदा स्पेशल तणनाशक. तसंच आपल्या मका पिकासाठी सुद्धा भरपूर मका स्पेशल तणनाशक आहेत. तरी कोणकोणते तणनाशक आहेत, यांचं प्रमाण काय आहे, यांची बाजारात किंमत काय आहे, यांची फवारण्याची वेळ काय, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये मार्फत जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन आला असाल मित्रांनो तर चॅनलला इथे नक्की सबस्क्राईब करा, कारण मका पीक व्यवस्थापनासंबंधित सर्व व्हिडिओज आज आपल्या चॅनलवरती तिथं अपलोड होणार आहेत, रेग्युलर होणार आहेत. तर मित्रांनो, यापुढे मी जे तणनाशक तुम्हाला सांगणार आहे हे तुमच्या पिकातील सर्व ते तणांचा नायनाट करणार आहे. तिथं काँग्रेस असू द्या, लाल पानाचं गवत असू द्या, दुधानी असू द्या किंवा चिकटा असू द्या, सर्व प्रकारच्या तणांचे तिथे नायनाट हे तणनाशकं तुमचे करणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा कुठलाही इफेक्ट आपल्या मका पिकावर होणार नाही. साधी मकाचा इथं पाण्याचा शेंडासुद्धा पिवळा पडणार नाही. तर कोणकोणती आहे ती तणनाशकं, चला पाहूयात. यामध्ये मित्रांनो सर्वात पहिला आहे बी एस एफ कंपनीचं tynzer, ज्याचे की एकरी प्रमाण तीस एम एल आहे. यामध्ये मित्रांनो टोप्रामिझॉन हा आपल्याला घटक पाहायला मिळतो आणि यासोबत अजून एक कंपनीमार्फत आपल्याला जोड दिला जातो, त्याचं नाव आहे फ्लक्स, ज्यामध्ये की ॲट्राझिन हा घटक आहे. या दोन औषधांची आपल्याला तिथं कॉम्बिनेशनमध्ये फवारणी करायची असते. जसं की एकराला आपल्याला पंधरा लिटरचे दहा पंप करायचे असतात आणि जर आपला पंप वीस लिटरचा असेल तर आठ ते नऊ पंप तिथं करायचे असतात. याची किंमत आपल्याला जवळपास चौदाशे ते पंधराशे रुपयांच्या आसपास पाहायला मिळते. मित्रांनो, हाच घटक असणारा म्हणजे टोप्रामिझॉन आणि प्लस ॲट्राझिन हा घटक असणारा बाजारात अजूनसुद्धा प्रॉडक्ट उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. जसं की पी आय कंपनीचं इलाट आहे, यामध्ये सुद्धा टोप्रामिझॉन मिळतो आणि याला सुद्धा कंपनीकडून आपल्याला एक जोड मिळतो सोलॅरो नावाने, ज्यामध्ये की ॲट्राझिन आपल्याला मिळतं. त्यानंतर एफ एम सी कंपनीचं ग्लियार्डो आहे आणि आदामा कंपनीचा फलिगो आहे. असे पर्याय औषध आपल्याला उपलब्ध आहे टिंजरला, ज्यांचा पण तुम्ही वापर करू शकता आणि यांचे रेट जवळपास टिंजरच्या रेटच्या आसपासच असतात. त्यानंतर मित्रांनो दुसरं जे तणनाशक आहे ते आहे syngenta कंपनीकडून, syngenta कंपनीचं claris xtra. मित्रांनो, हे स्पेशल मकाचं तणनाशक आहे, ज्यामध्ये की आपल्याला हे दोन घटक पाहायला मिळतात, ज्यामुळे की मका पिकामधले सर्व तणाचा शंभर टक्के नायनाट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. याचं एकरी प्रमाण चौदाशे एम एल आहे आणि विशेष म्हणजे याची पॅकिंगसुद्धा चौदाशे एम एलचीच येते मित्रांनो. म्हणजे तुम्ही एकदा औषध आणल्यानंतर याचं औषध अजिबात तिथं शिल्लक राहणार नाही, संपूर्ण तुमच्या एकराला वापरण्यात येईल. जर याच्या किमतीचा जर विचार केला तर सोळाशे ते सतराशे रुपयाच्या आसपास आपली याची किंमत बघायला मिळते.
त्यानंतर मित्रांनो तिसरं जे तणनाशक आहे ते आहे बायर कंपनीकडून बायर कंपनीचं laudis. मित्रांनो बायर कंपनीचं एक लॉडिससुद्धा एक चांगलं स्पेशल तणनाशक आहे, जसं की आपण एकशे पंधरा एम एल प्रति एकराने असा वापर करायचा आहे. याची बाजारामध्ये किंमत आपल्याला तेराशे ते चौदाशे रुपयांच्या आसपास बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो अजून एक बी एस एफ कंपनीचं ते तणनाशक सांगायचं राहून गेलं, ते म्हणजे बी एस एफ कंपनीचं vesnit complete. याला तुम्ही tynzer कंपनीचं एक अपग्रेडेड व्हर्जन पण म्हणू शकता, ज्यामध्ये की टिंजरमध्ये आपल्याला टोप्रामिझॉन प्लस ॲट्राझिन हे दोन्ही औषध आपल्याला सेपरेट सेपरेट दिले जायचे, पण वेस्टनेट कंप्लीटमध्ये हे हेच दोन औषधं आपल्याला एकत्र आयतं कॉम्बिनेशन कंपनीने बनवून दिलेलं आहे, ज्याचा की वापर आपल्याला प्रति एकरासाठी एक लिटर असा करायचा आहे. आणि याची पण किंमत आपल्याला बी एस एफ कंपनीची टिंजरच्या आसपास पाहायला मिळते, म्हणजे चौदाशे ते पंधराशे रुपयांच्या आसपास पाहायला मिळते. यानंतर मित्रांनो हे झाले तणनाशकं. तर आता मित्रांनो या तणनाशकांची फवारणीची वेळ काय, तर आपलं मका पीक अठरा ते पंचवीस दिवसांचं झाल्यावर किंवा दोन ते तीन पानांवरती तण असले आपल्याला या तणनाशकाची फवारणी करून घ्यायची. त्यानंतर फ फवारणीपूर्वी या गोष्टी लक्षात घ्या, पाणी दिल्यावरती एक ते दोन दिवसांनी आपल्याला ही फवारणी करायची, म्हणजे चालता येईल एवढा ओलावा आपल्या जमिनीमध्ये पाहिजे. अशा वेळेस आपण ही फवारणी करा, शंभर टक्के रिझल्ट आपल्याला मिळतील. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गोड पाणी घ्या, खारट किंवा दूषित पाणी जर तुम्ही घेतलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला कमी मिळतात आणि आपण एवढे महागडे तणनाशकं मारतो त्याचा आपल्याला रिझल्ट चांगला मिळत नाही. आणि शेवटी सर्वात कॉमन म्हणजे कोणतीही फवारणी आपल्याला सकाळी आणि संध्याकाळीच करायची, उन्हाची करायची नाही, कारण उन्हात केलेली फवारणीचे एवढे खास आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आपल्या मका पिकातलं तिथं तण व्यवस्थापन करू शकता. मित्रांनो व्हिडिओची माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, अजून असेच इतर मका उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.